या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज.
तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ पन्नास झिरो आठ झिरो तीन.
जतमध्ये दुष्काळी परिस्थिती गंभीर, लोकप्रतिनिधी प्रशासनाचे दुर्लक्ष, तमनगौडा रवी पाटील यांची टीका. जत तालुक्यात सध्या भीषण पाणी टंचाई व चारा टंचाई आहे. जनावरे व जनता यांचे प्रचंड हाल होत आहेत. पाण्याचे स्रोत आटले आहेत, मात्र जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी लोकप्रतिनिधी व अधिकारी यांना वेळ नाही, अशी टीका भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख व केंद्रीय रस्ते सुरक्षा समितीचे संचालक तमनगौडा रवी पाटील यांनी केली. सध्या जत तालुक्यातील अठ्ठ्याहत्तर गावांना टँकरने पाणीपुरवठा होत आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक टँकरग्रस्त तालुका म्हणून जतची नोंद झाली आहे. सध्या पाण्याचे स्रोत आटल्यामुळे टँकर भरणे कठीण झाले आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून जत तालुक्यातील म्हैसाळ योजनेचे आवर्तने तातडीने सुरू करण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहे. म्हैसाळ योजनेतून दोड्डा नाल्यापर्यंत पाणी सोडले तर किमान टँकर भरण्यासाठी सोय होऊ शकते, त्यासाठी आपण प्राधान्याने प्रयत्न करणार आहे, असे रवी पाटील यांनी सांगितले. यावेळी सरपंच परिषदेचे माजी तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, शिवसेना विधानसभा प्रमुख निवृत्ती शिंदे, बाजचे माजी सरपंच संजय गर्दे, कामन्ना बंडगर, सरपंच मिरासाब मुजावर, उटगीचे महांतेश पाटील, विजय पाटील यांच्यासह प्रमुख अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते.
सध्या तालुक्यात खूप मोठं दुष्काळ पडलेलं आहे. महाराष्ट्रातील इतर तालुक्यांच्या तुलनेत जत तालुक्यामध्ये अठ्ठ्याहत्तर गावामध्ये आता सध्या टँकरनी पाणी पुरवठा सुरू आहे. या ठिकाणी पूर्व भागातील दोड्डनाला असतील, अंकलगी तलाव असतील, तिथले सोर्स संपलेले आहेत. आता पूर्व भागाला सेगावमधून पाणीचे तिथं वाहतूक सुरू आहे. वेळेवर टँकर पोचत नाही. आता एक एक गावाला तिथं वाहनाची संख्या वाढवलं पाहिजे. आता आम्ही वेळोवेळी प्रशासनाला कळवलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे आपल्या तालुक्यातील विद्यमान आमदार आणि प्रशासन या दोन्ही विषयात अजिबात एकवाक्यता नाही आहे.
उपस्थित होते. अशी माहिती STN Marathi चे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.